जेनेलियाचा जन्म पाच ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी मुंबईतील एका कॅथलिक कुटुंबात झाला. जेनेलियाला लहानपणापासूनच खेळाची आवड होती आणि शालेय शिक्षणादरम्यान ती राष्ट्रीय स्तरावरील फुटबॉल खेळाडू होती. मात्र त्यानंतर तिला चित्रपटांमध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि तिने मार्ग बदलला. जेनेलियाने अभिनयात पदार्पण महानायक अमिताभ बच्चन यांच्यासोबत केले आहे. जेनेलिया पहिल्यांदा अमिताभ बच्चन यांच्यासोबत एका जाहिरातीत दिसली होती. त्यावेळी जेनेलिया केवळ पंधरा वर्षांची होती. ही जाहिरात पार्कर पेनची होती. दोन हजार तीन मध्ये जेनेलिया डिसूझा पहिल्यांदा रुपेरी पडद्यावर दिसली. चित्रपटाचे नाव होते तुझे मेरी कसम. यामध्ये तिच्यासोबत अभिनेता रितेश देशमुख होता. या चित्रपटाच्या शूटिंगदरम्यान जेनेलियाने तिचे शिक्षण पूर्ण केले. जेनेलियाने त्यानंतर तेलुगू, हिंदी, कन्नड आणि तामिळसह अनेक भाषांमधील चित्रपटांमध्ये काम केले. रितेश आवडत नव्हता. तुझे तेरी कसम च्या चित्रीकरणादरम्यान रितेश देशमुखला जेनेलियाला आवडायला लागली. मीडिया रिपोर्ट्सनुसार जेनेलियाने सांगितले होते की रितेशबद्दल तिच्या मनात असे काही नव्हते. तिला रितेश आवडत नव्हता. पण चित्रपटाच्या निर्मितीदरम्यान दोघेही एकमेकांच्या जवळ येऊ लागले आणि ते प्रेमात पडले. सोळा वर्षांच्या जेनेलियाच्या प्रेमात पडला होता चोवीस वर्षांचा रितेश. रितेश आणि जेनेलियाची भेट हैदराबाद एअरपोर्टवर झाली होती. यावेळी सोळा वर्षीय जेनेलिया तिच्या आईसोबत होती. मुख्यमंत्र्याचा मुलगा म्हटल्यावर त्याच्यात फारच ॲटिट्यूड असणार असे जेनेलियाला वाटले होते. त्यामुळे जेव्हा रितेश तिच्याकडे हातमिळवणी आला तेव्हा तिने त्याला ॲटिट्यूड द्यायला सुरुवात केली. रितेशला जेनेलिया ऑकवर्ड असल्याचे वाटले, पण जेनेलियाच्या आईसमोर रितेश अतिशय नम्रपणे वागत होता.
जवळपास दहा वर्षे डेटिंग केल्यानंतर जेनेलिया आणि रितेश देशमुख यांनी तीन फेब्रुवारी दोन हजार बारा रोजी लग्न केले. दोघांनाही बॉलिवूडचे पॉवर कपल मानले जाते. दोघेही इंस्टाग्रामवर मजेशीर व्हिडिओ शेअर करत असतात. या जोडप्याला दोन मुले आहेत. एकाचे नाव रियान आणि दुसऱ्याचे नाव राहिल आहे.